ठाणेकर नागरिकांना लवकरच दोन भव्य वाहनतळं मिळणार आहे. ठाणेकर नागरिकांना रस्त्यावर पार्किंग कुठं करायचं हा अनेकदा प्रश्न असतो आणि त्यातूनच मोठ्या प्रमाणामध्ये टोईंग चालक आणि वाहन चालक यांच्यामध्ये संघर्ष होत असतो. मात्र आता ठाणे शहरामध्ये नौपाड्यातील शाहू मार्केट आणि गडकरी रंगायतन मासुंदा तलाव परिसरामध्ये दोन हक्काची वाहनतळं ठाणेकर नागरिकांसाठी उपलब्ध होणार आहे. त्यासाठी 50 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. लवकरच या वाहनतळांचा भूमिपूजन समारंभ संपन्न होणार आहे. कॅफेटेरिया, व्ह्यूइंग गॅलरी आणि इतरही सुविधा या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. सुमारे 494 दुचाकी आणि 308 चारचाकी वाहन क्षमता असणारी ही वाहनतळं भूमिपूजन होताच 2 ते 2.5 वर्षात सुरू होतील, अशी माहिती या निमित्ताने देण्यात आली आहे.